नमस्कार, आपण पाहत आहात Banjara Live. Banjara लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात आजच्या काही ठळक बातम्या. जिंतूर नगर परिषदेच्या रिकामे इलेक्ट्रिक साहित्यास लागली आग. जिंतूर नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आज दुपारी एकच्या दरम्यान नगरपालिकेच्या छतावर असलेले इलेक्ट्रिकल भंगार साहित्यास आग लागली आणि या आग लागलेल्या छताच्या खालच्या भागात स्टोर रूम नमुना नंबर आठ ना हरकत प्रमाणपत्राचे कागदपत्र आहेत. जर आगीने जोर धरला असता तर काय झाले असते, अशा प्रश्नांची उलटसुलट चर्चाही नागरिकांत सुरू आहे. नेमके आगीचे कारण काय हे समजले नाही. नगर परिषद कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन उन्हामुळे लागली आग असे सांगितले. तर मग आग लागली कशी? उन्हामुळे लागली तर अजून एवढा कडक उन्हाळा देखील सुरू झाला नाही आणि आग उन्हामुळे लागली तर कोण्या निर्जन ठिकाणी न लागता नेमकी नगर परिषदेच्या स्टोर रूम असणाऱ्या वरच्या छतावर असणाऱ्या निकामी भागालाच कशी लागली आणि ते देखील सुट्टीच्या दिवशी कशी? काही आग जाणून बुजून लावण्यात आली. काय होते नेमके या आग लागण्यामागे रहस्य? का अधिकारी कर्मचारी करत होते माहिती देण्यास टाळाटाळ? या प्रकरणाची मुख्य अधिकारी करणार का चौकशी? काय आहे नगर परिषदेचे गोड बंगाल? लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तर मुद्दामहून लावण्यात आली नाही ना आग? नागरिकांचे लक्ष विचलित करण्यासाठी तरीही घडवली नसेल ही घटना का? पाठीमागे घेण्यात आलेल्या विरोधी पक्षनेत्यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेचा रोष काढण्यासाठी तर नगर परिषदेच्या रेकॉर्ड रूमला लावण्यात आली आग, परंतु शिकार काही और निशाणा काही असे तर झाले नाही, असे वेगवेगळ्या प्रश्नांची जोरदार चर्चाही ऐकायला मिळत आहे. वेळीच अग्निशामक दलाच्या गाडीला आग विझवण्यासाठी पाचारण करण्यात आली. मोठी हानी टळली. कोण आहे या घटनेमागचा मुख्य सूत्रधार? कधी होईल या गुढाची उकल? सत्य हे जे आम्ही तुमच्या समोर ठेवू, तोपर्यंत पाहत रहा Banjara Live. प्रतिनिधी रामदास आडे, Banjara Live, जिंतूर, परभणी.